चिकन रेडी झालेलं आहे. हाय नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहावा, आनंदी राहावा. आज चाललेला आहे सकाळी नाश्त्याची तयारी आणि इथं नाश्ता बनवत आहे मी. आज आहे परोठा नाश्त्यासाठी आणि इथं भाजी बनवून घेतलेला आहे परोठ्यासाठी. त्यानंतर इथं लाटून भाजून तयार करून रेडी करून ठेवलेलं आहे. इथं बाजूला आहे ना मी मक्याचे दाणे भाजून घेतलेला आहे. कांदा आणि कोथिंबीर टाकून असं लाल तिखट मीठ टाकून छान असं मस्त भाजून घेतलेलं आहे.
असं एक दुसरा डोकं बनणार आहे आणि मग केस बनणार आहे मी.
चला खावा, चला परोठा.
हा.
इथं आणून दिलेले आहे पिलूला खायला. पिलूवरती सॉस घालून खायला लागले. त्याला स्माइली वगैरे करून मी खाते असं म्हणून स्वतःच घालून खायला आले. नंतर माझ्यासाठी मी बनवून घेतलेले आहे इथं दोन परोठे. पिलू इथं छान असं रोल करून खात आहे. इथं बाहेर पानकोंबडा गेटवर बसलेला आणि बाहेर आले बघायला तर उडून गेला. त्यानंतर इकडं बाजूला पण दोन आलेले, इकडं पण ते पण उडून गेले, बाजूलाच बसले, दिसलेच नाही ते. इथं आईन पाठवलेले होते मका, म्हणजे ती पॉपकॉर्नची मका होती आणि पाठवलेली आणि दिवाळीला पाठवलेली आम्ही तसंच ठेवलेली, त्याला लक्षातच नाही, तसंच राहून गेलेलं. आज बघावं म्हटलं त्याचं होतंय का पॉपकॉर्न, कसं होतंय, टेस्टी लागते का म्हणून थोडंसं घेतलेलं आहे करायला. आधी कुकर तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, म्हणजे चव येण्यासाठी. आणि नंतर काय केले ते सगळं मिक्स करून घेतले. त्यानंतर मी वरती झाकण ठेवून पॉपकॉर्न होण्यासाठी ठेवले, वरतीच झाकण ठेवले. आणि इथं झाले बघा पॉपकॉर्न थोडं थोडं उडत आहे. त्यानंतर मी पाच मिनिटांनी उघडून बघितले तर पूर्ण सगळे तयार झालेले, बाकीचे थोडे राहिलेले तसेच.
म्हणते नंतर ना
पॉपकॉर्न पॉपकॉर्न
हाय एवढी बडी.
छान झाले बघा खाऊन.
माझ्या बॅगेत होत हाय एवढी बडी.
त्यानंतर इथं दुपारची तयारी सुरू झालेली आहे. दुपारी इथं बिर्याणी आणि चिकन बनवणार होते, त्याच्यासाठी इथं पहिल्यांदा कांदा टाकून घेतलेला आहे. बिर्याणीसाठी कांदा तळून घेतले. त्यानंतर मी चिकनसाठी कांदा परत भाजून घेत आहे. इथं चिकनला मीठ, चटणी, मसाले घालून मी ठेवलेले एक तास. इथं आता चिकन करून रेडी केलेले आहे. इथं सुकं करून बाजूला करून थोडंसं पाणी घालून शिजवत आहे. इथं चिकन रेडी झालेलं आहे. त्यानंतर मी इथं बिर्याणी करायला घेतली थोडीशी.
थांब थांब धावते, थांब जरा हलवू दे चिकन.
नमस्कार.
चिकन रेडी झालेलं आहे. इथं पिलूसाठी ताट रेडी केले.
चिकन आणि बदाम बदाम
चल, आमच्या पिलूला भूक लागले. येते पिलू, इथे येते येते खाली. आमच्या बाळाला भूक लागले म्हणून पिलूसाठी आधी दिलेलं आहे ताट करून. हम्म. आता आमचे पिलू खाणार आहे चिकन आणि बिर्याणी. पिलूला लागले भूक, हो ना?
हा.
हम्म. घेऊन खा. कोशिंबीर केल्या बघ, कोशिंबीर बी खा. हम्म. हम्म. कोशिंबीर बी खा. बघा आमची पिलू कशी खाते आहे बसून.
It is just a matter of time.
नाही, वाळलं खायचं असते कोशिंबीर.
Practically right.
आता जरा भात खाऊन बघ.
आणि खातो.
हम्म. हम्म, इकडं बघ कसं झालंय. पोळायला गरम आहे का? थांब थांब, नेऊ दे, थांब ते वरती बघ. हम्म.
आणि काय ना आम्ही खातो.
काढून देऊ.
हम्म.
हम्म. सांगितलं ना की
छान आहे.
छान लागाले ना?
हम्म.
बर बर खा. काव कावळा तर रात्र झालं वरडायला आलाय. अहो कसं करते चपात्या ना. कावळा त्याच्या सोबतच आहे, दुसऱ्या कावळ्याला येऊ देत नाही. काकू त्यांच्या घरावर होता, आता इथं आलाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye, take care.